बारावी परीक्षा सुरू होण्याआधीच मिरजेच्या एका विद्यार्थ्यांनी उचलले टोकाचे पाऊल. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. मिरजेतील भारतनगर गवळी प्लॉटमध्ये बारावीत शिकत असलेल्या विद्यार्थ्याने परीक्षेच्या आदल्या दिवशी रात्री आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रथमेश बाळासाहेब बिराजदार, वय वर्ष सतरा असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. प्रथमेश हा खाजगी अकॅडमीमध्ये बारावीला शिक्षण घेत होता. सोमवारी संध्याकाळी परीक्षेच्या तयारीसाठी अकॅडमीतील लेक्चर अटेंड करून तो संध्याकाळी सात वाजता घरी परतला होता. आपल्या बहिणीशी चेष्टा मस्करी करत वरच्या रूममध्ये अभ्यासासाठी गेल्याने सुमारे रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान प्रथमेशने गळफास लावून आत्महत्या केली असल्याचे समजल्याने कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी तातडीने याची माहिती पोलिसांना दिली. प्रथमेश हा अभ्यासात चांगला होता, त्यामुळे त्याने असे टोकाचे पाऊल का उचलले हे स्पष्ट झालेले नाही. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.